केरूर येथे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांची प्रेत यात्रा काढत जाहीर निषेध. जालना येथे मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीचार्जचा निषेध करण्यासाठी केरूर येथे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांची प्रेतयात्रा काढण्यात आली व शेवटी अग्नी देण्यात आली. यावेळी केरूर गावातील सर्व बहुजन समाज उपस्थित होता. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. पंचनामा न्यूजसाठी हनुमंत बळीराम शिंदे.
भडव्याचं करायचं काय?
शिव्या लय बाहेर आले.
अनादी पंताच्या अवलादीचा, अनादी पंताच्या अवलादीचा. भेसळ सरकार हाय हाय, अरे भेसळ सरकार हाय हाय.
ए, थोडा सरका ए.